चॅप्टर दहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे लिहितात की हिंदू धर्म हा मिशनरी धर्म होता की नव्हता हा एक वादाचा विषय आहे. हिंदू धर्म हा एकेकाळी मिशनरी धर्म होता हे मान्य केलेच पाहिजे. तो मिशनरी धर्म नसता तर तो भारताच्या पृष्ठभूमीवर पसरू शकला नसता, पण तो आज मिशनरी धर्म नाही हे देखील एक वस्तुस्थिती असून ती स्वीकारलीच पाहिजे. खरा प्रश्न हा हा आहे की या हिंदू धर्माने मिशनरी असणे बंद का केले? आणि बाबासाहेब लिहितात, माझे उत्तर असे आहे की हिंदूमध्ये जाती पद्धती वाढली, त्यामुळे हिंदू धर्म हा मिशनरी धर्म असण्याचे बंद झाले. जात ही धर्मांतराच्या विसंगत आहे. धर्मांतरिताला कोठे ठेवायचे, कोणत्या जातीत ठेवायचे? हिंदू समाज हा जातींचा संग्रह असल्यामुळे व त्यांपैकी प्रत्येक जात ही बंदिस्त संघटित संस्था असल्यामुळे धर्मांतरिताला तेथे कसलेही स्थान नाही. अशा प्रकारे हिंदूंना विस्तारित होण्यास व इतर धर्मां धर्मांना आत सामावून.